जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघ आणि प्रेस क्लब ऑफ इचलकरंजी अन्य पत्रकारांच्या वतीने पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा निषेध करून बळी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे आणि इचलकरंजीतील बांगलादेशी शोध मोहीम व पाकिस्तानी प्रवासी शोध मोहीम घ्यावी अशी मागणी करण्यात आली. इचलकरंजी पत्रकार कक्षात झालेल्या कार्यक्रमात अध्यक्ष अतुल आंबे यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध आणि श्रद्धांजलीचा ठराव मांडला. यावेळी पत्रकार रामचंद्र टिकणे, धर्मराज जाधव, अभिजित पटवा यांनी मनोगत व्यक्त केली. यानंतर प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. कार्यक्रमास इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर शिंदे तसेच इरान्ना सिंहासने, संजय कुडाळकर, संजय कुळ, ऋषिकेश राऊत, अरुण वडेकर, सुनील मनोळे, महेश आंबेकर, संदीप जगताप, अमर चिदे, विजय चव्हाण, शरद सुखटणकर, संभाजी गुरव, सुभाष भस्मे, अनिल दंडगे, बसवराज कोटकी, संदीप बिडकर, बाबासाहेब राजमाणे, अजय काकडे, अरुण काशीद, उत्तम पाटील, सॅम संजापुरे आदी पत्रकार हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.